दुसऱ्या दिवशी गृहप्रवेश, आदल्या दिवशी Dombivli स्फोटात मृत्यू. चोवीस वर्षाच्या रोहिणीचं स्वप्न अपूर्णच राहिलं. Dombivli एम I D सीमधल्या अमुदान या केमिकल कंपनीत रिॲक्टरच्या स्फोटात तेरा लोकांचा मृत्यू झाला, तर चौसष्टहून अधिक जखमी झालेत. हा स्फोट इतका भीषण होता की आसपासच्या अनेक कंपन्यांचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. या प्रकरणी अमुदान कंपनीचा मालक मलय मेहताला अटक करून कल्याणच्या न्यायालयात हजर करण्यात आलंय. त्यावेळी त्याला एकोणतीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Dombivli एम I D सीत झालेल्या या स्फोटात निष्पाप जीवांचा बळी गेलाय. पंचवीस वर्षाची रोहिणी कदम ही यापैकीच एक. मूळची रायगड जिल्ह्यातली कोलमांडला इथल्या रोहिणी कदम या तरुणीचा Dombivli स्फोटात दुर्दैवी मृत्यू झालाय. रोहिणी ग्रॅज्युएट होती आणि एम I D सीतल्या एका कंपनीत ती जॉब करायची. स्फोटाच्या दिवशी ती कंपनीतच होती. स्फोटात मृतदेह संपूर्ण जळालेल्या अवस्थेत असल्यानं तिची ओळखही पटत नव्हती. रोहिणीच्या कपड्यांवरून आणि दाताला बसवण्यात आलेल्या तारेवरून तिच्या चुलत भावानं हा मृतदेह रोहिणीचाच असल्याचं सांगितलं. इतर मुलीप्रमाणे रोहिणीनंही आपल्या हक्काचं घर असण्याचं स्वप्न पाहिलं आणि आपल्या मेहनतीच्या कष्टाच्या जोरावर तिनं ते प्रत्यक्षात उतरवलं. डोंबिवलीतल्या आजदेदमध्ये तिनं नवं घर घेतलं होतं आणि त्या घरात ती शुक्रवारी गृहप्रवेश करणार होती. पण आधीच म्हणजेच गुरुवारी रोहिणीचं गृहप्रवेशाचं स्वप्न आगीत जळून खाक झालं. घटनेच्या दिवशी रोहिणी खूप खुश होती, कारण गुरुवारी आई वडिलांच्या लग्नाचा वाढदिवस देखील होता. ज्या अमुदान कंपनीत स्फोट झाला त्याच्या बाजूच्या कंपनीत ती काम करायची. स्फोटाची माहिती नातेवाईकांना समजली आणि एकच धावाधाव झाली. रोहिणीचा मृतदेह पाहून धक्काच बसला. अवघ्या चोवीस वर्षाच्या तरुण मुलीच्या मृत्यूची बातमी ऐकून कुटुंबियांवर देखील दुःखाचा डोंगर कोसळलाय.